अतिशय हालाकीची परिस्थिती जिल्हा परिषद शाळांची आहे. शासनाच्या उदासीन धोरणामुळे, मी माझ्या चॅनलमध्ये कायम सांगत आलो आहे की शासनाच्या उदासीन धोरणामुळे शिक्षक नाही, शाळेमधून शिक्षक नाही आले. आमची शाळा आहे इयत्ता पहिली ते सातवी आणि पटसंख्या आहे आमची सव्वाशे आणि इतकं असून शैक्षणिक गुणवत्तेमध्ये किंवा खेळा खेळाच्या गुणवत्तेमध्ये आमची मुलं कायम जिल्ह्यामध्ये येत असतात आणि हे सांभाळण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. शिक्षक आपल्या परीने प्रयत्न करतायत, तरी देखील यावर्षी जे शिक्षक भरतीचा उणीवा जाणवल्या, शासनाचा जो उदासीन निर्णय किंवा चुकीचा निर्णय मी म्हणेन, त्या चुकीच्या निर्णयाचा फटका सर्व जिल्हा परिषद शाळांना बसला.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा दोन प्रवासी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे. स्पेशल यासाठी की जे आपली आपली जी कोकणातील मराठी मुलांची जी शाळा आहे, आपली मराठी शाळा, जी लहान मुलांची शाळा आहे, आज त्यांची सहल आहे, वनभोजन वगैरे सगळं आहे, तिथे बाजूलाच आहे. तर आपण सुद्धा त्यांच्या सहलीमध्ये सहभागी होऊया आणि तिथे शिक्षकसुद्धा आहेत, आपण जाऊया तिथे, बघूया नक्की काय आहे ते. कारण ही जी सहल आहे, हे जे वनभोजन आहे, हे आता मुंबईला कुठेच नाही आता बघायला भेटणार, हे फक्त आता इथे गावीच. तर मग चला आपण बघूया. गाण्यांचा आवाज पण येतोय, मुलं खूप अशी एन्जॉय करतायत. तर चला निघूयात आपण, आपण देखील बघूया त्यांची सहल आणि तुम्हाला देखील दाखवतो.
या ठिकाणी आमच्या फडके सर या ठिकाणी उपस्थित आहेत. रिटायर शिक्षक आहेत ते. आमच्या वनभोजनासाठी भेट देण्यासाठी खास आलेले आहेत या ठिकाणी. पुढे आमचे साठम काका यांनी आज हे जेवणाचे जे स्वयंपाक केला आहे, हा उत्तम रीतीने हे स्वयंपाक त्यांनी केलेला आहे. दरवर्षी आम्हाला मदत म्हणून ते करतात. हा, दरवर्षी म्हणून हे करतात. आमचे साठम काका आहेत. तर सर जरा काय
तर तुम्ही काय बोलाल?
मुलांचं एक मुलांना निसर्ग निसर्गाचा आनंद मिळावा किंवा मुक्तपणे खेळता यावं. रोज मुलं शाळेत अभ्यास करत असतातच, पण हे सगळं करता करता आपल्या अभ्यासाबरोबर इतरही जीवनाची थोडीशी ओळख व्हावी या दृष्टीने हे वनभोजन सरांनी आयोजित केलं आहे. इथे मुलांना चांगलं स्वादिष्ट जेवणही आहे, खेळण्यासाठी जागा आहे, त्यामुळे मुलं बघा मजा करतायत.
आणि हे फक्त इथे आपल्याला गावीच बघायला मिळेल,
हो हो, हे आता सगळं
हा एवढा.
हे तर नक्कीच आहे.
प्रकार बंद होत चालले आहेत, कारण सहलीच्या गाड्यांचे वेगवेगळे ॲक्सिडेंट होत आहेत, काय काय होत आहे, त्यामुळे सहली काढायलाही परवानगी मिळत नाहीये. त्यामुळे वनभोजन हा त्यातल्या त्यात सोपा पर्याय आहे, पण आता हा सुद्धा बंद होत चालला आहे. फक्त खेड्यापाड्यातल्या शाळांमध्येच तुम्हाला हे वनभोजन बघायला मिळेल.
आत्ताच झालेल्या बालकला क्रीडा आणि ज्ञानी मिळवणार महोत्सवात जिल्हा परिषद सिंधुदुर्ग संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हा परिषद सिंधुदुर्ग हा उप उपक्रम राबवत असते आणि या उपक्रमामध्ये केंद्र स्तरापासून जिल्ह्यापर्यंत ह्या स्टेप असतात. तर केंद्रस्तरावर सर्वच विद्यार्थ्यांनी चांगली कामगिरी केलेली होती, यशस्वी झालेले होते. तर याच्यामध्ये ह्या आमच्या मॅडम आहेत, येरुडकर मॅडम. तर समूह नृत्य बसवण्यात एकदम माहीर आहेत. मोठ्या गटाचं जे समूह नृत्य आहे ते केंद्रस्तरावर बसवलेलं होतं. त्यांनी मेहनत घेऊन स्वतः स्टेप दाखवून केंद्रस्तरावर प्रथम क्रमांक आल्याच्या नंतर तेच प्रभाग स्तरावर निवडलं गेलं आणि प्रभाग स्तरावरही त्यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे. आणि त्याच्यानंतर आता तालुका स्तरासाठी त्याची निवड झालेली आहे आणि तालुका स्तरावर जर दैवसंयोगाने त्याची निवड झाली तर जिल्ह्यापर्यंत या शाळेची मजल जाईल. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय उच्च श्रेणी मुख्याध्यापक आदरणीय कासकर सर यांच्या प्रेरणेने आणि त्यांच्या प्रोत्साहनाने आम्ही सर्व शिक्षक वर्ग प्रोत्साहित झालेलो आहोत आणि त्यांच्या या प्रोत्साहनामुळेच आम्हाला एक काम करण्याची नवीन ऊर्जा मिळते. या सर्वांचं द्योतक म्हणजे हे आमचे कासकर सर आहेत. सर्वांना सांभाळून घेतात, सर्वांच्या अडचणी सांभाळून घेतात.
सर्वांचे द्योतक आहेत, पण या सर्वांचं जर त्या ठिकाणी सहकार्य नसेल तर हे होणे शक्य नसतंय. या ठिकाणी येरुळकर मॅडम आहे, यांचं अतिशय मोलाचं असं सहकार्य आहे, म्हणूनच आज आपण तालुक्यापर्यंत आमचं समूह नृत्य घेऊन गेलेलो आहे. एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन त्यांच्याकडून मुलांना होतं आहे आणि पुढेही आम्हाला अपेक्षा आहे की आपलं तालुक्यातून आपण जिल्हास्तरापर्यंत सुद्धा जाऊ, अशा प्रकारचे प्रयत्न या ठिकाणी चालू आहेत आणि तेवढी ते आमच्या मॅडम मेहनत घेत आहेत. त्यामुळे पुढील वाटचालीस म्हणजे तालुक्यात जिल्ह्याला जाण्यासाठी त्यांना आमच्या शाळेमार्फत भरपूर भरपूर अशा शुभेच्छा आहेत. आमच्या सगळ्या शिक्षक वर्ग, आमची शाळा व्यवस्थापन समिती आहे, पालकही आहेत, याच्यामध्ये सहभाग सगळ्यांचा सहकार्य आहे.
दर दरवर्षी हे.
मी माणिकराव श्रीराम दळवी आणि माझ्या जोडीला आमच्या आज सध्या Tirlot गावच्या ग्रामपंचायतचे सदस्य आणि माजी पंचायत समिती सदस्य श्री सुनील तिर्लोटकर आहेत. आज आम्ही जे आलो आहे, आज आमच्या शाळेमार्फत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वनभोजनाचा कार्यक्रम राबवला जातो आहे आणि खास करून ही आमची शाळा प्राथमिक शाळा Tirlot Marathi म्हणजे जिल्हा परिषद शाळा आहे आणि जिल्हा परिषदच्या शाळा शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत आणि त्यामधील हा जो उपक्रम आहे तो उपक्रम आज राबवला जातो आहे. आता ज्या शाळा शालेय स्पर्धा परीक्षा झाल्या त्या स्पर्धा परीक्षांमध्ये अतिशय घवघवीत यश आमच्या या विद्यार्थ्यांनी मिळवलं आहे. त्यामध्ये खरोखरच आम्हाला लाभलेला शिक्षकवृंद, या शिक्षकवृंदाचं खूप मोठं योगदान आहे. त्याचबरोबर गावातील जे ग्रामस्थ आहेत, गावातील ग्रामस्थ भरभरून प्रतिसाद, म्हणजे मी आता माझी दुसरी टर्म आहे अध्यक्ष असण्याची आणि माझ्या अध्यक्षीय कारकिर्दीमध्ये गावाने भरपूर प्रतिसाद दिला आहे. ह्याच्या अगोदर अगोदर तुम्ही पाहिलं असाल जे सगळे मान्यवर बसले होते त्यामध्ये खास करून आमच्या गावचे फडके सर, फडके सरांच्या मिसेस आणि फडके सर हे देखील पडेल श्रीराम माध्यमिकला प्राचार्य म्हणून रिटायर झाले. आज त्यांच्या सौभाग्यवती देखील आम्हाला या शाळेमध्ये शिक्षिका म्हणून उपलब्ध आहेत. अतिशय हालाकीची परिस्थिती जिल्हा परिषद शाळांची आहे. शासनाच्या उदासीन धोरणामुळे, मी माझ्या चॅनलमध्ये कायम सांगत आलो आहे की शासनाच्या उदासीन धोरणामुळे शिक्षक नाही, शाळेमधून शिक्षक नाही आले. तर आमची शाळा आहे इयत्ता पहिली ते सातवी आणि पटसंख्या आहे आमची सव्वाशे आणि इतकं असून शैक्षणिक गुणवत्तेमध्ये किंवा खेळा खेळाच्या गुणवत्तेमध्ये आमची मुलं कायम जिल्ह्यामध्ये येत असतात आणि हे सांभाळण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. शिक्षक आपल्या परीने प्रयत्न करतायत, तरी देखील यावर्षी जे शिक्षक भरतीचा उणीवा जाणवल्या, शासनाचा जो उदासीन निर्णय किंवा चुकीचा निर्णय मी म्हणेन, त्या चुकीच्या निर्णयाचा फटका सर्व जिल्हा परिषद शाळांना बसला. की आम्ही तयारी करतोय की इंग्लिश मीडियमच्या शाळांना तोडीस तोड जिल्हा परिषद शाळा कशा तयार होतील त्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. आणि तो प्रयत्न करत असताना शासनाकडून माझी मी खंत व्यक्त करतो एक अध्यक्ष या नात्याने की जिल्हा परिषदेच्या शाळांमधील शिक्षक कमी झालेत आणि मला तर असा एक वेळ संशय येतो की ह्या जिल्हा परिषद शाळा बंद पडायच्या तयारीला आहेत किंवा बंद पडण्याच्या मार्गावरती आहेत आणि बंद पाडण्यासाठीच तर हा प्रयोग तर होत नसेल ना, हा देखील संशय येतोय. कारण ज्यावेळी आम्ही हा विषय उपस्थित केला होता की जर आमच्याकडेच मुबलक शिक्षक नाही आहेत, कारण आमच्या शाळेमध्ये आता जे कासकर गुरुजी आहेत, हे कासकर गुरुजी गेल्याच्यानंतर आम्हाला परत मुख्याध्यापकाची जागा रिकामी होणार आहे आणि मग खरोखर शासनामार्फत मिळणारे शिक्षक हे अवघे तीनच राहतील. मग शाळा सातवीपर्यंत आणि मुख्य शिक्षक तीन, मग ही शाळा चालवायची कशी? ह्यासाठी मग आम्ही सगळ्या गावांनी निर्णय घेतला आणि देवगडमध्ये पहिल्यांदी प्रयोग केला की शाळे गावातीलच विद्यार्थ्यांना होतकरू मुलांना शिक्षक म्हणून नेमायचं. आणि खरोखर मला आमच्या गावातील मुलींनी चांगला प्रतिसाद दिला. गावातील मुलींनी प्रतिसाद दिल्यानंतर फडके मॅडम देखील आमच्यामध्ये जॉईन झाल्या आणि आज आमचे विद्यार्थी आज तालुका स्तरावरती जे पोचले ते त्याचा हा सगळा परिपाक आहे. गावातील सगळ्या मान्यवरांचं, गावातील पालकांचं देखील भरभरून प्रतिसाद मिळतोय आणि त्याचा परिपाक हा आहे की शैक्षणिक पात पातळी उंचावते मुलांची. आमची मुलं देखील इंग्लिश मीडियमच्या मुलांसारखीच इंग्लिशमधून भाषण देत आहेत, हिंदीमधून भाषण देत आहेत, उत्कृष्ट मराठी बोलतात. त्या मराठीबरोबरच इंग्लिश आणि हिंदीवरती त्याच मुलांची कमांड आहे, जी मुलं जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिकत आहेत. आणि आमचा म्हणजे खास करून माझा हाच प्रयत्न राहील की जिल्हा परिषदेच्या शाळा कशा वाचतील याकडे जास्ती कल राहील, कारण जिल्हा परिषद शाळा वाचणं हे नितांत गरजेचं आहे, काळाची गरज आहे. जर जिल्हा परिषद शाळा वाचल्या नाहीत तर गोरगरिबांच्या या मुलांना भविष्यात शिक्षण मिळणार नाही आणि हे जर शिक्षण मिळालं नाही तर आपला भारत देश हा पुन्हा एकदा अनपढांचा देश म्हणून तयार होईल. ब्रिटिशांच्या काळात सुरुवात झालेली आमची शाळा आहे आणि या शाळे शाळेला आज जवळजवळ एकशे वीस वर्ष पूर्ण होत आलेली आहेत आणि या एकशे वीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आमच्या शाळेने खूप मोठे मोठे अभ्यासक तयार केले आहेत. म्हणजे माझ्या या पड Tirlot मराठी शाळेमध्ये तयार झालेल्यांमध्ये डॉक्टर तयार झालेत, इंजिनियर तयार झालेत, वकील तयार झाले आहेत, सामाजिक कार्यकर्ते तयार झालेत, धुरंधर राजकारणी तयार झालेत, उत्कृष्ट खेळाडू तयार झालेत. हे सगळे आमच्या शाळेचे म्हणजे मुलं आहेत. आमच्या शाळेत शिकणारी जी मुलं आहेत ती सगळीच्या सगळी मुलं तयार झालीत. मगाशी तुम्हाला उदाहरण सांगायचं झालं तर फडके सर श्रीराम माध्यमिक विद्या मंदिर पडेल आणि ज्युनियर कॉलेज पडेल यांचे प्राचार्य म्हणून रिटायर्ड झालेत. असे होत करू डॉक्टर सतीश लिंगायत आहेत. त्याचबरोबर डॉक्टर सतीश लिंगायत यांचा एक बंधू आहे जो आता मुंबईमध्ये प्रा प्राध्यापक म्हणून काम करतायत. सतीश लिंगायत यांचा भाऊ आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक त्याला कृष्णा कृष्णा भिकाजी लिंगायत यांचा मोठा मुलगा भिकाजी कृष्णा लिंगायत आज त्याच्यासारखा आर्टिस्ट म्हणजे मूर्तिकार आमच्या जिल्ह्यात मिळणार नाही. त्यांनी जर रेखाटलेली चित्र पाहिल्यानंतर ती जिवंत आहेत असा भास होतोय. असे एकापेक्षा एक स्वातंत्र्य सैनिक म्हणा किंवा सैनिक हे देखील आमच्या गावात या शाळेने तयार केलेत. आणि अशी शाळा ही जिल्हा परिषद शाळेतलेच विद्यार्थी तयार होताना आजपर्यंत ते माझ्या निदर्शनास आलेत. मी आणि सुनील, माझं देखील जर पर्सनल ओळख द्यायची आली तर मी माझं देखील ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं आहे. आमचा मगाशी शाळा व्यवस्थापन समितीचा तज्ज्ञ महेश गाडी हे देखील माझ्याच मा माझ्याच बॅच बॅचमधले, अनंत गाडी हे देखील माझ्याच बॅचमधले, हे सगळे होत करू जे आम्ही तयार झालो ते सगळेचे सगळे या Tirlot मराठी शाळेचीच देण आहे आणि त्या शाळेमध्ये आम्ही शिकलो आहे म्हणून ती शाळा वाचवण्यासाठी सगळे प्रत्येकजण आपापल्या परीनं धडपडतोय. मला एवढंच म्हणायचं आहे की ह्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना देव उदंड तर आयुष्य देवो, त्याबरोबर उदंड विद्या देखील देवो. अजून आमच्या गावामध्ये जे कोण तयार झाले नाहीत, जे काही कमी राहिलेत, एखादा न्यूक्लिअर सायंटिस्ट होणे म्हणा किंवा काय होणे, अशातले जे व्हायचे राहिलेत ते देखील आमच्या शाळेने शाळेमधले विद्यार्थी तयार होत अशीच मी अपेक्षा ठेवतो आणि तुमच्या सर्वांची आज रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता जी झाली म्हणजे शाळेमधील प्राथमिक शाळांमधील ज्या स्पर्धा आल्यात, आज सांगताना अभिमान वाटतो की माझी मुलं, की माझी मुलं का म्हणतो की आज मी त्यांचा पालक आहे आणि पालक ह्या दृष्टीने आहे की आज अध्यक्ष असल्यामुळे त्यांचा पालक आहे. मीरबाळ इकडे हा विद्यार्थी आहे, बस ना, किती दसू ह्याचा पराक्रम सांगतो. चा एक साधारणपणे सात आठ दिवसापूर्वी उंच उडीची ज्यावेळी मी प्रॅक्टिस घेत होतो आणि कबड्डीची प्रॅक्टिस घेत होतो, माझा कबड्डीचा संघ गटावरती हरला, म्हणजे लहान मुलांचा संघ गटावरती हरला. तिसरी, चौथी आणि पाचवीची मुलं कबड्डी खेळत होती, गटापर्यंत पोचली, खूप त्यांनी मिळवलं. मी जे कॉलेजमध्ये शिकलो ते मी माझ्या या मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करतोय आणि ह्याला म्हणजे सांगताना खूप अभिमान वाटतो की हा ज्यावेळी उंच उडी टाकण्याचा प्रयत्न करत होता त्यावेळी त्याला उंच उडी साधारणपणे दीड फूट उंचीची उडी मारणं शक्य होत नव्हतं, तो अडखळायचा. थोडीशी टेक्निक आणि थोडासा दम, थोडासा प्रेम दाखवलं आणि त्याचा परिणाम असा आला आहे की आज हा देवगड तालुक्यात आमच्या म्हणजे पडेल बीटचा, पडलंच बीट ना, पडेल, वाडा आणि गिरिये या तीन बीटचं प्रतिनिधित्व करतोय. याने यावेळी पडेलमध्ये उंच उडीची जी स्पर्धा झाली त्या स्पर्धेमध्ये याचा एक नंबर आला. साधारणपणे साडेतीन फूट उंच उडी मारून याचा प्रथम क्रमांक आला आहे. आमच्या शाळेच्या बोर्डावरती त्याची जर डाई पाहिली तर खरोखर ॲथलेटिक्स पोर देखील ह्याच्यासमोर कमी पडतील, हे हा अभिमान आहे मला. जिल्हा परिषद शाळेमधील विद्यार्थ्यांचा हा अभिमान आहे. असे होतकरू खेळाडू ह्यांचं भवितव्य खरोखर उज्ज्वल आहे. फक्त पुढे यांना ईश्वर साथ देवो आणि पालक देखील किंवा पुढे जे मिळणारे शिक्षक आहेत त्यांनी यांचा चांगला वापर करून घ्यावा, यांच्या कलागुणांचा चांगला वापर करून घ्यावा. एक मी माझ्या परीने ॲथलेटिक्स तयार करण्याचा प्रयत्न करतोय आणि या ॲथलेटिक्सना भविष्यात यांचं उज्ज्वल भविष्य होण्याना सोन्याचे दिवस येवोत. ही दुसरी जी मुलगी आहे हिचा नाव आहे साक्षी तिरलोटकर. ही गेल्या वर्षी जिल्ह्यात जो रिलेमध्ये रिलेमध्ये नंबर आला होता आणि यावर्षी परत खो खोमध्ये ही खेळते, देवगड तालुक्यात आमच्याच गटाचं प्रतिनिधित्व करते. आता ही मुलं आमच्या शाळेतून तयार होत आहेत. खरोखर असे होतकरू विद्यार्थी शाळेतनं तयार होत असताना ह्या विद्यार्थ्यांना त्यांचं भवितव्य चांगलं घडावं, त्यांना चांगलं मार्गदर्शन पुढे लाभावं अशीच मी ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की ह्यांचे पुढचे दिवस सोन्याचे हो. असे अनेक असंख्य विद्यार्थी आहेत, आज जवळ नाही आहेत, पण ही दोन मुलं जी माझ्या जवळ मिळाली त्या दोघांना मी खास करून तुमची ओळख करून दिलेली आहे की जी आज माझ्या शाळेचं नाव, माझ्या गावाचं नाव पुढे घेऊन जात आहेत.